बायको रागात असली की ती नवऱ्याला बडबड तर करतेस, पण त्यासोबत घरातली कामं पण पटपट करते करते की नाही?
मी ऐकलं होतं की नवऱ्यामध्ये एक मित्र असावा, पण माझ्या नवऱ्यामध्ये सासू आहे. तुमच्या पण खरंच.
अहो, मागच्या जन्मी मी खरंच काहीतरी पुण्य केलं असेल बघा.
असं का?
म्हणूनच तर तुम्ही मला भेटले.
च्या मायला, मग मी काय पाप केलं होतं?
स्त्रिया बोलल्याशिवाय निवांत बसू शकत नाही आणि पुरुष बसल्याशिवाय निवांत बोलू शकत नाही.
इडा पिडा टळू दे आणि जे लोक रिप्लाय देत नाहीत त्यांचा भर उन्हाळ्यात एसी, कूलर आणि फॅन बंद पडू दे.
कोण सारखं मिस कॉल देतंय काय माहिती कोणाचा फोन आहे. हा बोल बाबा, तुझीला फोन लावला ना ती मी नाहीये. माझं लग्न झालंय, मला दोन लेकरं आहेत, नवरा आहे, सासू आहे, सासरे आहेत. तुझंच लय दिवस खराब चाललेत वाटतंय मेल्या. तुला लग्न झालेल्या बाया आवडायला लागल्या, दोन दोन पोरांच्या आया आवडायला लागल्या. मला वाटतंय गावाकडे पोरींचा दुष्काळ पडला की काय काय नु. बघ, परत जर फोन केला ना, तुझ्या तोंडाने बोलतोय ना ते तोंड कुणाला दाखवायच्या लायकीचा राहायचा नाही मेले. ज्या हाताने फोन लावला ना तो हात पण नीट राहायचा नाही. मला काय एवढीच काम आहेत का? तर ठेव फोन मेले. इकडे का परी.
आणि होय, ते डॉक्टरच्या बायकोला डॉक्टरीन म्हणतात, एखाद्या मास्तरच्या बायकोला मास्तरीन म्हणतात, मग ते नर्सच्या नवऱ्याला नरसाळ्या म्हणायचं का?
लोक स्वतःच्या बायकोचा फोटो कधी बघणार नाही, पण दुसऱ्याच्या बायकोचा फोटो मात्र झूम करून डोळे ताणून बघतील.
हो लवकर चला की, लग्नाला उशीर झालाय.
अगं जाऊ की. कसा दिसतोय का मी?
त्याला काय रोजच्या सारखं दिसताय की.
अगं नवरा किती पण चांगला दिसू दे, नवऱ्याची कदर बायकोला कधीच नसत्या. नवऱ्याची खरी कदर तर शेजारणीला असत्या.